Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
शहर उपजिविका आराखडा समितीच्या अशासकीय सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल गणेश वाघमारे यांचा मतदार जनजागरण समितीच्या वतीने सत्कार. धाराशिव. गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय शहरी दारिद्र्य निर्मूलनासाठी नवीन मिशन राबवित आहेत. याकरिता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून कार्य हाती घेतले असून यासाठी शहर उपजिविका आराखडा कृती समिती स्थापन केली आहे. या समितीच्या अशासकीय सदस्यपदी सामाजिक कार्यकर्ते गणेश रानबा वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली. याबद्दल मतदार जनजागरण समितीच्या वतीने गणेश वाघमारे यांचा शाही टोपी, पुष्पहार घालून व पुष्पबुके आणि पेढे भरून सत्कार करण्यात आला आहे. हा कार्यक्रम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधान उद्देशिकांच्या शिल्पासमोर घेण्यात आला. गणेश वाघमारे यांच्या निवडीचे कौतुक करताना सचिव अब्दुल लतीफ यांनी मनोगत व्यक्त केले की धाराशिव जिल्ह्यापासून ते राज्य सरकार आणि दिल्लीपर्यंत यांचे कार्य कौतुकास्पद आहे. यामुळेच त्यांना संधी मिळाली आहे. अभिमान प्राचार्य अभिमान हंगरगेकर म्हणाले की गणेश वाघमारे हे सातत्याने जनहितासाठी झटतात, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतात. यासोबतच दलित मित्र शंकर खुणे, राजेंद्र धावारे सह इतर मान्यवर यांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. यावेळी मतदार जनजागरण समितीचे सचिव अब्दुल लतीफ, प्राचार्य अभिमान हंगरगेकर, दलित मित्र शंकर खुणे, राजेंद्र धवारे, मच्छिंद्र चव्हाण, सुधाकर मळाके, पत्रकार समाधान मते, जनजागरण समितीचे उपाध्यक्ष सचिन चौधरी, सहसचिव संजय गजधाने, कोषाध्यक्ष रौफ शेख, सदस्य युसुफ, सदस्य अविनाश मुंडे, रवी मळाळे, लहू कोळी, अनिल चंदन शिवे, सुनील कांबळे, कैलास शिंदे, सुनील मळाळे, अतुल लष्कर, समाधान सर्वदे सह इतर उपस्थित होते. रौफ शेख यांनी रोते हुए को हंसाते हो, भटके हुए को राह दिखाते हो, एक आप वह समाज सेवक हो, हर एक दिलों की सही रास्ता बताते हो, या शेरने कार्यक्रमाची सांगता केली. सत्कार केल्याबद्दल गणेश वाघमारे यांनी आभार व्यक्त केले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
सर्व परिचित आहे जिल्ह्याभरात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा. यांची समाजकार्य हे लक्षात घेऊन किंवा जिल्ह्याच्या प्रशासनाने किंवा शहराच्या नगर परिषदमध्ये पथविक्रेते यांच्या विकास आराखड्यासाठी जी समिती असते त्याची अशासकीय सदस्य म्हणून निवड करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये यांच्या व्यतिरिक्त एक पथविक्रेते संघटनेचे अध्यक्ष पेठे आणि बाकीचे सर्व प्रशासकीय अधिकारी राहणार आहेत. यांच्या माध्यमातून उस्मानाबाद शहरातील पथविक्रेत्यांसाठी सुखसुविधा उपलब्ध करण्याबाबत आणि इतर सर्व कामगार व उपेक्षित लोकांसाठी शहरामध्ये काय करता येईल यासाठी एक समिती जी गठीत केलेली आहे. गणेश वाघमाऱ्याच्या सतत सामाजिक कार्यामुळं त्यांना सर्व क्षेत्राची जाणकारी आहे. त्याचा फायदा त्या समितीला घ्यायचा आहे आणि त्या समितीने त्यांचा सदस्य म्हणून उपभोग घेण्यासाठी नियुक्ती केल्यामुळे मतदार जनजागरण समितीला एक मोठा आधार मिळालेला आहे. गणेश वाघमारे हे सर्व परिचित असल्या कारणाने त्यांच्या सर्व समस्या ते सहजपणे प्रशासनासमोर आणून देऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतील आणि ही अपेक्षा आम्हाला गणेश वाघमारे यांच्याकडून आहे. आता सध्या नगर परिषदचा प्रशासक आहेत आणि लोकनिधीमधून गणेश वाघमारे हे आता इथून पुढे काम करणार आहेत, तर त्यांचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा. ते सतत सव्वा अकरा नंतर नगर परिषद, तहसील, कलेक्टर ऑफिस या भागात असतील आणि यांच्यामार्फत लोकांना जे जे न्याय मिळवून घ्यायचा आहे त्याने न्याय मिळवून घ्यावा. मी या ठिकाणी मतदार जनजागरण समितीच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भाग भावी काळासाठी आणि त्यांचं आयुष्य चांगलं राहावं या हेतूने ईश्वरास प्रार्थना करतो. जय हिंद, जय भीम.
चांगल्या पद्धतीचे काम होऊ लागलेले आहेत. काल परवाच नगरपालिकेच्या एका समितीवर त्यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल आपण त्यांचा सत्कार रुग्ण कल्याण समिती किंवा मतदार जनजागरण समिती त्यांच्यामार्फत आपण आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांची त्यांच्याकडून एक महत्त्वाची अपेक्षा असेल की त्यांना जे पद मिळालेलं आहे किंवा जी एक समिती सदस्य म्हणून त्यांना मिळालेला आहे, त्या पदाचा उपयोग आपल्या सामान्य माणसासाठी, तळागाळातल्या लोकांसाठी त्यांनी करावा. त्यासाठी त्यांना उदंड आयुष्य मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं अशी मी बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.